नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये आपण भोले शंकराची अगदी व्रत वैकल्य उपवास करत असतो आणि भोले शंकर सुद्धा आपल्याला प्रसन्न होतात आणि आपली जी इच्छा आहे ती पूर्ण करत असतात. श्रावण महिन्याला आपण सणांचा राजा देखील म्हणतो. या श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रत वैकल्य येत असतात. असंच या श्रावण महिन्यामध्ये जो पहिला सण येतो तो म्हणजे नागपंचमी. या नागपंचमीला असं विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी जर आपण नागाचं पूजन केलं तर आपल्या कुंडलीत कालसर्प दोष असेल, ग्रहदोष असेल ते सुद्धा दूर होतात. कालसर्प दोषाने आपल्या जीवनात अनेक अडचणी येतात, त्या अडचणी सुद्धा आपल्या जीवनातल्या दूर होत असतात. त्यामुळे या नागपंचमीच्या दिवशी आपण अनेक जण महिला जी वारुळ आहे ते पुंजायला जातात. यासोबत आपल्या घरात सुद्धा जो फोटो आहे त्या फोटोची पूजन करतात, विधिवत त्यांना जो नैवेद्य आहे, आरती आहे ते करत असतात. मग आपण असंच आज जे विधिवत नागपूजन आहे नागपंचमी दिवशी कसं करायचं याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. पौराणिक कथा काय आहे, नैवेद्य काय करायचा, काही गोष्टी आहेत त्या चुकूनही करायच्या नाही, भावाचा उपवास आहे तो कधी सोडायचा याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे. या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवताची पूजा करून त्यांचा आशीर्वादाने जो सर्पदोष आहे किंवा जो कालसर्पदोष आहे तो निवारण होऊन आरोग्य संपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते. आणि नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. मग त्यामुळे यंदा 29 जुलैला नागपंचमी सण आहे तो आलेला आहे. आता नागपंचमीचा जो सण आहे आपण तो कसा साजरा करायचा आपण ते बघू. हिंदू धर्मामध्ये नाग हे देवतेचे स्वरूप मानले जाते. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहे. भगवान शंकराच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेष नागावरती विसावतात. त्यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त होत आहे. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो. आणि जो नागपंचमी आहे या नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांचेही जो कृपा आशीर्वाद असतो तो आपल्याला राहत असतो. त्यामुळे अगदी आपल्या घरामध्ये साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला पूजन करायचं आहे. आता पूजन कसं करायचं ते बघू. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने आपल्याला जी सापाबद्दलची भीती आहे ती दूर होते आणि विषबाधेचे जे संकट आहे ते सुद्धा आपलं टळत असतं. त्यामुळे नागपंचमीला नागांची पूजा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. यासोबत ज्या व्यक्तींना कालसर्प दोष आहे त्यांनी नागपंचमीचे जे व्रत आहे ते जर केलं तर त्यांचे अनेक दोष नाहीसे होत असतात. त्यामुळे आपल्याला न चुकता जे व्रत आहे ते करायचं आहे. आता जी नागपंचमीची पूजा आहे ती कशी करायची? सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, जे अंगण आहे ते स्वच्छ करायचं आहे, घर सुद्धा स्वच्छ करायचं आहे. आता सण आहे नागपंचमी, हा श्रावण महिन्यातला पहिला सण आहे. त्यामुळे आपल्याला जे बाहेरचं अंगण आहे त्या अंगणात अगदी सुंदर छानशी छोटीशी रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर आपली स्नान झाल्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याकडं जर नागपंचमीचा फोटो असेल तो फोटो आपल्याला भिंतीवर किंवा जो फोटो आहे तो पाट्यावर ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यांचं विधिवत पूजन करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर कापसाची जी 21 माळ असते ती माळ आपल्याला त्यांना लावायची आहे. त्यानंतर आघाडा, दुर्वा, बेलपत्र त्यांना अर्पण करायचं आहे. लाह्याचा, दुधाचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता आमच्या भागामध्ये या दिवशी नागाच्या पाठीवर किंवा भावाच्या पाठीवर काकडी फोडतात. मला तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशाकडे जशी पद्धत असेल तुम्ही ती पद्धत करायची आहे. त्यानंतर आपल्याला धूपदीप दाखवायचा आहे, नमस्कार करायचा आहे. काकडीचा, लाह्याचा आणि दुधाचा नैवेद्य दाखवून आपल्याला विधिवत नमस्कार करायचा आहे. आता संध्याकाळी अनेक बायका जे नाग असतात, चांदीचे नाग किंवा पंचधातूचे जे नाग असतात ते नाग घेतात आणि जिथे वारूळ आहे तिथे दूध, लाह्या घेऊन जे नाग आहे ते घेऊन जातात आणि तिथं विधिवत पूजन करतात, त्यांना नमस्कार करतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी पद्धत तुम्हाला करायची आहे. आता अनेक भागांमध्ये जी नवविवाहित स्त्री आहे तिचं जर लग्न झाले असेल ती पंचमीला येते आणि पंचमीला तिचा जो सण आहे नागपंचमी हा अगदी उत्साहात साजरा करतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्हाला नागपंचमी साजरी करायची आहे. आता नागपंचमी साजरी करण्यामागे काही पौराणिक कथा आहे का? तर हो, कोणत्याही सणात साजरा करण्यापूर्वी काही ना काही पौराणिक कथा असते. मग हा सण सुद्धा साजरा करण्यापूर्वी किंवा साजरा करण्यासाठी काही पौराणिक कथा आहे. ती पौराणिक कथा कोणती ते जाणून घेऊ. बघा मंडळी, यमुना नदीतील कालिया नावाचा पराभव करून भगवान श्रीकृष्णांनी सुरक्षित नदीच्या वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी हा सण साजरा करतात. एकदा एक शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करत होता. शेतकऱ्याची नागर चुकून एका नागणीच्या बिळावर गेले आणि नागिनीची जी पिल्लं होते ते मरण पावली. रागाने त्या नागिनीने शेतकऱ्याच्या मुलाला दंश केला आणि तो मुलगा मरण पावला. त्यानंतर त्या शेतकऱ्याने नागदेवतेची मनोभावे पूजा केली आणि क्षमा मागितली. तेव्हा त्या नागिनीचा कोप शांत झाला आणि शेतकऱ्याचा मुलगा परत जिवंत झाला. अतिशय अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी काही गोष्टी आहेत त्या सुद्धा टाळायच्या आहे. मग त्या गोष्टी कोणत्या आपण ते बघू. बघा मंडळी, नागपंचमीच्या दिवशी आपल्याला न चुकता विधिवत पूजन करायचं आहे. त्यासोबत नागोबाला नमस्कार करायचा आहे. तुमच्याकडे नागपंचमी दिवशी जो नैवेद्य किंवा जो स्वयंपाक तयार करतात तो स्वयंपाकाचा नैवेद्य सुद्धा आपल्याला नागोबांना दाखवायचा आहे, नागदेवतेला दाखवायचा आहे. मग आता ज्या गोष्टी आहेत त्या कोणत्या करायच्या नाही आपण ते बघू. या नागपंचमीच्या दिवशी शेतामध्ये चुकूनही जे अवजार आहेत, नागर आहेत ते चुकूनही चालवायचं नाही. या दिवशी जर जमिनीमध्ये किंवा शेतामध्ये एखादा नाग फिरत असेल तर त्यांच्या अंगावर जाऊ शकतो आणि त्यांना इजा होऊ शकते. त्यामुळे या दिवशी जी नांगरणी आहेत ती तुम्हाला थांबवायची आहे. त्यानंतर या दिवशी चाकू, सुरी, कोयता किंवा शेतात वापरली जाणारी जी अवजारे आहेत ती तुम्हाला चुकूनही या दिवशी वापरायची नाहीत. यासोबत शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशी जनावरांसाठी जो चारा आहे तो तुम्हाला आदल्या दिवशीच कट करून ठेवायचा आहे. तसेच महिलांना सुद्धा या दिवशी देखील चाकू, सुरी याचा जो वापर आहे तो चुकूनही करायचा नाही. कुठलाही भाजीपाला या दिवशी महिलांनी चुकूनही कट करायचा नाही. आदल्या दिवशी तुम्ही कट करून ठेवू शकतात, पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला जो भाजीपाला आहे तो चुकूनही कट करायचा नाही.
यासोबत या दिवशी तव्याचा जो वापर आहे तो चुकूनही करायचा नाही. तुम्हाला या दिवशी चुकूनही पोळ्या करायच्या नाही. तुम्ही पुऱ्या करू शकतात, जी डाळबाटी आहे ती करू शकतात, चिकोल्या करू शकतात, तुमच्याकडे जीही पद्धत आहे तुम्ही ती करू शकतात. यासोबत तुम्हाला त्यामुळे शिजवलेले पदार्थ, दूध, लाह्या या दिवशी खात असतात. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले जे पदार्थ आहेत ते खात नाही. तुमच्याकडे जी ही पद्धत आहे तुम्हाला ती पद्धतीचा अवलंब करायचा आहे. या दिवशी सर्पांना चुकूनही तुम्हाला जे दूध आहे ते पाजायचे नाही. बघा, अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने काही गोष्टी आहेत त्या आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहे. या दिवशी महिलांनी चुकूनही जी भाजी कट करायची आहे ती करायची नाही. तुम्ही आदल्या दिवशी जी भाजी आहे ती कट करून ठेवू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी नागोबाचं पूजन करायचं आहे आणि नागदेवताचा आशीर्वाद आपल्यावर अखंड ठेवायचा आहे. यामुळे आपल्याला सर्पदोष तर टळतो, पण जी सापांची जी भीती वाटते ती सुद्धा आपल्या आयुष्यातून निघून जात असते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला आपली संस्कृती जपायची आहे आणि जी नागपंचमी आहे ती साजरी करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.